खरंच देवानं सुंदर मूर्ती तयार केली माणूस म्हणून, पण या माणुसकीचा उपभोग मला कधीच घेता आला नाही. प्रेम प्रेम काय असतं हे मी कधीच समजू शकलो नाही. वीरू आणि शिखाच्या प्रेमाला मी कलंक लावलाय. खरंच त्या दोघांच्या प्रेमाला मी कधीच समजू शकलो नाही. पण शिखा, शिखा, मी तुझी माफी मागायला येतोय. एकदाच, फक्त एकदाच मला माफ करशील शिखा?
नाही सोडणार, नाही सोडणार त्या वीरूला. त्याला त्या शिखाला तर या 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 दुनियातून उद्ध्वस्तच करून टाकेल.
नाही जोगदंडे, नाही. अरे त्यात त्या दोघांची काही चुकी नव्हती. चुकी होती ती आपली चुकी होती.
त्या शिखाच्या तोंडी पुराव्यावरून आता तुला तुरुंगवास होऊ शकतो. त्या अण्णाचा खून तू केलाय, त्या अण्णाच्या खुनाच्या आरोपाखाली आपण त्या शिखाला अडकविलं. आपल्याला वाटलं होतं की शिखा त्या तुरुंगामध्ये अडकून राहील, पण सगळा पसा उलट झालाय. आता कदाचित आम्हा दोघांना तुरुंगवास होऊ शकतोय.
बघ जोगदंडे, माझ्या कृत्याची शिक्षा मला मिळेल, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे.
नाही, तू शिक्षा भोगायला तयार आहे, पण माझं काय? आता यावेळी माझ्या ठिकाणी दुसरा इन्स्पेक्टर रुजू झालाय, त्याचं काय?
हे बघ, जे काही प्रॉब्लेम्स असतील ते आपण सॉल्व्ह करू, पण यानंतर त्या दोघांच्या मध्ये आपण यायचं नाही.
हा? म्हणजे आता तुला बुद्धी सुचली म्हणायची? हेच बुद्धी या अगोदर सुचली असती, त्या शिखाच्या तू प्रेमात पडला नसतास तर आता जी पाळी आली आहे ही पाळी आपल्या दोघांवर आली नसती.
अरे जोगदंडे, तू बोलतोयस ते बरोबर आहे, पण मलाही प्रेम काय असतं हे आज कळलं रे. प्रेम एक छोटस रोपटं असतं जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येत नाही. खरंच तू पण या गोष्टी सर्व विसरून जा.
नाही, तू विसरून जाऊ शकतोस, पण मी विसरू शकत नाही. हिच्यामुळे आज माझी नोकरी गेली. मला सांग, माझी नोकरी गेल्यानंतर मी काय करू?
तू काय करू म्हणजे?
हो,
भीक माग रस्त्यावर.
हे तू मला सांगतोय?
होय, तुला सांगतोय. हे बघ जोगदंडे, मनातला राग शांत कर आणि मी जे काही सांगतोय ते व्यवस्थित आहे. आज मी गणपती बाप्पाजवळ साकडं घातलंय की यानंतर मी कधीच त्या दोघांच्या मध्ये येणार नाही. खरंच रे, प्रेम खूप तुला नाही कळणार या गोष्टी.
नाही, या गणपती समोर तू साखळ घाललेला असेल पण मी नाही घाललाय ना. आज ज्या शिखामुळे माझी नोकरी गेली, माझ्यावर भीक मागण्याची पाळी आली, त्या शिखाला मी सोडणार नाही म्हणजे नाही.
मी तुला पुन्हा सांगतोय, त्या दोघांच्या मध्ये आपण यायचं नाही म्हणजे नाही, बस.
हो, तू नको येऊस ना, पण मी येणार.
म्हणजे काय करणार?
त्या वीरूच्या तर सोड, पण त्या शिखाला या जगातून कायमचा उठवून टाकेन.
आता खूप सहन केला, यानंतर सहन करणार नाही. त्या शिखाच्या आणि विरूच्या मध्ये मला कोणीच नको आता.
तू मला जरी किती धमकावण्याचा प्रयत्न जरी केलास ना प्रणय, तरी त्या शिखाला नाही सोडणार म्हणजे नाही सोडणार.
जोगदंडे ऐकून घेतला, यानंतर ऐकणार नाही आता.
तू जरी मला किती धमकावण्याचा प्रयत्न केला, मला किती डरकावण्याचा प्रयत्न केला, तरी मी तुला सांगतोय, या गणपती बाप्पाची शपथ घेऊन सांगतोय, मी त्या शिखाला या जगातून कायमचा नष्ट करेन म्हणजे करेन.
साला शिखा आणि विरूच्या मध्ये येत होतास का? संपवला साला जोगदंडे तुला, संपवला. आता बघतोस बघतोस साला, त्या शिखा आणि विरूच्या मध्ये कोण येत होते. अरे त्या शिखाच्या विरूच्या केसाला जरी धक्का लागला ना तर हा प्रणय जागीर त्याला छाटून टाकेल, छाटून. त्या शिखा आणि विरूच्या पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला या प्रणय जागीर नावाच्या भिंतीला कोसळावी लागेल. चला, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता, पण नाही नाही, हा प्रणय जागीर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्याजवळ कोणीच पोहोचू शकत नाही. कोणीच नाही, कोणीच नाही.
शिखा, मला मला फक्त एकदा.